महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची धडाकेबाज कारवाई, दगडाने ठेचून खुनातील आरोपीला चोवीस तासाच्या आत केले गजाआड. कोल्हापूर चाळ मिरज येथील रेल्वे इंजिन शेडजवळील वडाच्या झाडाखाली प्रकाश लकाप्पा कांबळे, वयवर्ष पंचेचाळीस, यांचा अज्ञात इसमाने डोक्यात दगड घालून निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. घटनेनंतर महात्मा गांधी चौक पोलिसांनी व स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने अवघ्या चोवीस तासांत संशयित आरोपीला अटक करत तपासात मोठे यश मिळवले आहे. घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देत पथके तयार करण्याचे आदेश दिले. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पोलिसांची तीन वेगवेगळी पथके तयार करून गुप्त माहितीदारांच्या मदतीने तपासाला गती दिली. तपासादरम्यान आरोपी स्वप्नील बाळासाहेब कांबळे, वय सत्तावीस, राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ, मुंबईच्या दिशेने पळून जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तांत्रिक माहिती नसताना देखील पोलिसांनी कौशल्याने तपास करत आरोपीला मुंबईमध्ये पळून जाण्याच्या तयारीत असतानाच अटक केली.